हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, तरंगते पोस्ट ऑफिस कोणत्या राज्यात आहे? Option A Sikkim, B Gujarat, C Jammu Kashmir, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर येथे तरंगते पोस्ट ऑफिस हे श्रीनगर या सुंदर शहरात आहे. दल सरोवरातील एका विशाल हाऊसबोटीवर नगररम्य बर्फाच्छादित पर्वतांच्या मध्ये स्थित आहे. प्रश्न दुसरा आहे, भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? Option A soan papdi, B rasmalai, C gulab jamun, D jalebi. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जिलेबी. जिलेबी ही भारताची राष्ट्रीय मिठाई आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक झाडे आहेत? Option A Goa, B Maharashtra, C Madhya Pradesh, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हा भारतातील सर्वात मोठे जंगलने व्यापलेला राज्य आहे. एकूण क्षेत्रफळ चौऱ्याण्णव हजार सहाशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर आहे, जे राज्याच्या एकूण भौगोलिक विस्ताराच्या तीस पॉईंट सात टक्के आहे. प्रश्न चौथा आहे, भारत आणि पाकिस्तानमध्ये चालणारी रेल्वे कोणती आहे? Option A Samjhauta Express, B Rajarani Express, C Vande Bharat, D Nandigram Express. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए समझोता एक्सप्रेस. समझोता एक्सप्रेस ही भारतातून पाकिस्तानला जाण्यासाठी सर्वात लोकप्रिय रेल्वे मार्ग आहे. ते अमृतसरमधील अटारी जंक्शनपासून सुरू होते आणि पाकिस्तानमधील लाहोर जंक्शनपर्यंत जाते. ती लिंक एक्सप्रेस भारतातील जोधपूर येथील भगत की कोठी रेल्वे स्थानकापासून सुरू होते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात निळ्या रंगाचे रस्ते आहेत? ऑप्शन ए रूस, B Qatar, C America, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कतार. निळ्या रस निळ्या रंगाचे रस्ते रंगवण्याचे कारण म्हणजे डांबराचे तापमान पंधरा ते वीस अंश सेल्सिअसने कमी करणे. गडद रंगीत डांबरी रस्त्यावर सौर उष्णता जमा झाल्यामुळे उष्णता शोषून उच्च तापमान निर्माण होते. प्रश्न सहावा आहे, हाडांच्या फ्रॅक्चरसाठी कोणते प्लास्टर वापरले जाते? Option A plaster of Germany, B plaster of Paris, C माती, डी प्लास्टिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B plaster of Paris. Plaster of Paris पाण्यात मिसळून फ्रॅक्चर झालेल्या अंगाभोवती लावल्यास ते कडक वस्तुमान बनते आणि हाडांचे सांधे स्थिर स्थितीत ठेवतात. म्हणून हे सामान्यतः फ्रॅक्चर झालेल्या हाडे सेट करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न सातवा आहे, भोपळ्याचे साल काढून भाजी केल्यास कोणते व्हिटॅमिन कमी होते? Option A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन ए. भोपळ्याचे साल काढून खाल्ल्यास व्हिटॅमिन ए, लोह, पोटॅशियम आणि इतर अनेक जीवनसत्वे कमी होतात. त्यामुळे सालीसह भोपळा खाल्ल्यास तो आरोग्यासाठी फायदेशीर आहे. प्रश्न आठवा आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे टोपण नाव काय होते? Option A Tanu, B Manu, C Piu, D Soni. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मनू. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणवीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी झाला. बनारस शहरात एका मराठी कऱ्हाडे ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्यांचे नाव मणिकर्णिका तांबे होते आणि त्यांना मनू असे टोपण नाव होते. प्रश्न नववा आहे, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Brazil, B Bhutan, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भूतान. भूतान या देशाचा कावळा हा राष्ट्रीय पक्षी आहे. प्रश्न दहावा आहे, ऍपल देश कोणता आहे? Option A Japan, B Washington, C America, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वॉशिंग्टन. वॉशिंग्टन हे देशातील सर्वोच्च सफरचंद उत्पादक राज्य आहे, ज्यामुळे अठराशे एकोणनव्वदमध्ये शताब्दी वर्षात सफरचंदाला राज्य चिन्ह म्हणून नाव देण्यात आले. जगभरातील एक आवडते फळ सफरचंद हे विविध रंग, आकार आणि प्रकारांमध्ये उपलब्ध होते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल.